इकडे तिकडे.
नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यासाठी आणि तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय, तुम्हाला थंबनेलवरून माहितीच पडलं असेल, थंबनेल आणि टायटलवरून. तर आज आम्ही चाललोय मूर्ती बघण्यासाठी, ज्याच्यासाठी आम्ही चार फेऱ्या ऑलरेडी मारलेल्या आहेत. तर कुठे चाललोय आम्ही? वाड्याला चाललोय. आता मी, समीर आणि अमोल चाललोय. आणि यावर्षी आमच्या मंडळात समीरची मूर्ती आहे. समीर, कसं वाटतंय तुला मूर्ती देऊन?
मला एकदम म्हणजे असं वाटतंय की मूर्ती आता यावर्षी दिली तर पुन्हा एकदा परत दुसऱ्या वर्षी देऊया असा माझा विचार चालू आहे. बघूया आता, बाप्पाची कृपा असली तर आपण मूर्ती देतच राहूया, बाप्पाची कृपा असेल तर. बघू आता पुढे जाऊन मूर्ती कशी बनले, काय कसं काय.
आणि हे अमोल, अमोल तू काय बोलेल आमच्या मंडळाबद्दल?
तुमच्या मंडळाबद्दल बोलायचं झालं तर आता अध्यक्ष बदलले आहेत, तर आता बघूया काय नवीन करू शकतात तुम्ही मंडळासाठी, किती चांगलं करतात, प्रोग्राम कसा होतो, सर्व बघूया आपण.
तर खूप वर्षा अगोदर खूप चांगले रोड झालेले, त्याच्या अगोदर खूप खराब रोड होते पालघरमधले, तर आता पण परत खराब झालेले आहेत. तर हा कॉलेज रोडचा रस्ता आहे. आम्ही काय म्हणजे राजकारणी लोक नाही मिळत, पण आम्हाला खूप त्रास होतो ह्याचा. आता कारमध्ये आहेत तर ठीक आहे, पण बाईकवर असल्यावर असं वाटतं बोटीमध्ये बसलोय.
रोलर कोस्टरमध्ये बसलो असं. हे बघा, तुम्ही बघू शकता कॅमेरा किती हलतोय.
कॅमेरा
आमची गाडी पण दहाच्या स्पीडला आहे, तरी पण अशी हालत आहे इथे.
तर थोडं प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. रोड आहेत ना रोड, ते फेब्रुवारीमध्ये बनवा. तुम्ही मेमध्ये बनवतील, जून जुलैमध्ये पाऊस पडतो, रोड वाहून जातात. तर आता आम्ही पालघरच्या चार रस्त्यावर पोचलो आहे आणि नेहमीप्रमाणे इथे ट्रॅफिक आहेच. तर अजून सिग्नल चालू झालेले नाही मिळत, तरी खूप ट्रॅफिक लागते. आता आम्ही इथून लेफ्ट मारून वाड्याकरिता जात आहोत. तर आता आम्ही वाघोबा घाटात पोचलो आहोत आणि घाटावरती चढत आहोत. आणि आता तुम्हाला दाखवतो पालघरचा म्हणजे फेवरेट स्पॉट. थोडा पाऊस पडला का पालघरची पब्लिक पहिले तिथे पोचते. तर चला दाखवतो. तर हा तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता वाघोबा घाटाचा वाघोबा धबधबा, आणि काय भारी सीन आहे माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता. पहिले पाऊस पडला का आम्ही पण पहिले इथेच यायचो, म्हणजे फेरफटका मारायला खूप बरं वाटते. आता पाऊस नाही मिळत. मागचे चार ते पाच दिवस खूप पाऊस होता, तर व्लॉग्स तर येणारच होते आज, म्हणजे या वीकमध्ये खूप व्लॉग्स येणार होते, पण आमचं मंडप जे आहे ना ते पावसामुळे डिले झालं. तर आज मंडप टाकायला घेतला आहे, ते मी तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. म्हणजे आता गणपतीचे व्लॉग येणार आहेत आणि सर्व आगमनाचे टाकतात, विसर्जनाचे टाकतात, पण आपण दाखवणार आहोत की पोरांची मेहनत काय असते मंडपामध्ये. ही आहे मासवणची नदी आणि हा समोर मासवणचा डॅम. चांगलं असते पाऊस पडल्यावर, आज पाऊस नाही मिळत म्हणून.
तर आता आम्ही गोवाड्याचे फेमस भज्या घेतल्यात आणि वडेपावही खात आहेत. समीर सेठ स्पॉन्सर आहेत आजचे पूर्णपणे. तर आता वाजले आहेत अकरा वाजून चाळीस मिनटं होत आलेले आहेत आणि अजून आम्ही मनोरलाच आहेत. ट्रॅफिक लागले खूप मध्ये मध्ये. तर आता आम्ही वाड्याच्या एक्सप्रेस वेवर पोचलेलो आहोत, जिथे गाडी वीसच्या स्पीडच्या वरती जात नाही. हा समोर पाहू शकता तुम्ही, गोवर्धन इको विलेज आहे आणि इथूनचा मी मिनी व्लॉग टाकला होता. तर आम्ही हमरापूर मार्गे आलो आहे. तर आम्ही गोऱ्ह्याला चाललो आहे नंदा आर्ट्समध्ये मूर्ती पाहायला. म्हणजे आमची मूर्ती रेडी झाली आहे, ती बघायला चाललो आहे. आणि जर तुम्हाला गोवर्धन इको विलेजचा व्लॉग हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी गणपतीनंतर येऊन कवर करेल. आता जाऊ शकत होतो पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. लास्ट टाईम आलेलो. काय अमोल, बरोबर ना?
बरोबर आहे, काम चालू आहे पूर्ण मंदिराचं वगैरे मध्ये, नंतरच ते चांगलं वाटेल बघायला, म्हणजे ब्लॉगमध्ये सर्व.
आणि समीर, तू काय म्हणशील आता?
बघू आता नेक्स्ट टाइम. आता तू बोललाय ब्लॉग बनवूया, तर मग आता येऊच आपण, पण गणपती नंतरच येऊया आता आपण येऊ तर, सध्या तरी नाही.
तर फायनली आम्ही पोचलो आहे. सव्वा बारा झालेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो चला मूर्तीचा कारखाना. तुम्ही समोर पाहू शकतात लहान लहान मूर्ती. मोठ्या मूर्ती तर सर्व कवरमध्ये आहेत, लहान मूर्ती पण कवरमध्ये आहेत. तर खूप अप्रतिम अशा मूर्ती आहेत. काय समीर, कशी वाटली आपली मूर्ती?
एक नंबर आमची मूर्ती आहे, पण आमचा सस्पेन्स असा आहे की मूर्ती आमची ह्यामध्येच कुठली तरी आहे, ती आता तुम्ही बघून घ्या.
कोण
आम्ही सांगणार नाही की आमची मूर्ती कुठली आहे कशी आहे. यामध्येच आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही शोधून घ्या, गेस्ट करा काय पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही गेस्ट करा काय आहे काय नाही, तुम्हाला समजून जाईल कोणती मूर्ती आहे.
पूर्ण व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सत्तावीस तारखेलाच कळेल डायरेक्ट मग.
सत्तावीसला आम्ही सांगूया. चला.
तर आता आमची मूर्ती बघून झालेली आहे आणि खूप अप्रतिम अशी मूर्ती आहे. आणि आता आम्ही घरी जायला निघत आहेत. तर सेम रोड आहे, तर डायरेक्ट घरीच जाऊन भेटू.
या पुढील शॉटमध्ये तुम्ही बघितलेच असतील, दोन तीन शॉटमध्ये आपला मंडपाचं काम चालू आहे. तर आयुष, कसं वाटतं तुला?
खूप चांगलं वाटते की आजपासून मंडप आपलं बांधायला सुरुवात होत आहे आणि बघूया आता येऊ की नको, एक्झाम चालू आहे आता.
तर आजपासून पोरं पण जमतील म्हणून मांडव बांधलाय म्हणून तर खूप बरं वाटत आहे.
आता आता बरं वाटेलच, कारण सर्व एकत्रच येईल, खूप मजा करू. I think आता दहा पंधरा दिवस तर मजाच आहे आमची. सकाळी घरी जाऊ आम्ही डायरेक्ट, तर मजा तरी येईलच.
ते तुम्हाला व्लॉग्समध्ये बघायला भेटणारच आहे. तर तुम्ही बघू शकतात आमचा मांडव झालेला आहे रेडी, म्हणजे
तिकडे तिकडे.
टाकेल असं, म्हणजे आमचा मांडव तर झालेला आहे, पण लाईट आम्ही उद्या लावणार आहेत आणि पडदे वगैरे बांधायचे बाकी आहेत. पावसामुळे लेट झालं आणि अजून कोण मेंबर आले नाही आहेत, तर उद्यापासून तरी जमणारच आहेत. तर अनुष काय बोलतो
दोन दिवसात होईल, दोन दिवसात मांडव पूर्ण होईल, मग डेकोरेशनला आपण तयारी करू.
आणि हार्दिक काय म्हणशील तू?
आता लवकरात लवकर तुम्ही मांडव पूर्ण करा हीच माझी अपेक्षा आहे, कारण आता डेकोरेशनच्या कामाला सुद्धा लागायचं आहे.
आपले उपाध्यक्ष पण आले.
हा आहे पूर्ण दिवस पबजी खेळतो हा आमचा सुयश भाई, आणि हा साहिल एका फोनवर येतो कधी पण बोलावलं तरी.
टी शर्ट मस्त आहे रे तुझा, टी शर्ट मस्त आहे.
हा आहे आमचा हार्दिक, हा आहे आयुष, हा कोण आहे यशुबाई, यो आहे जीत, हा आहे आमचा निहार, हा आहे अनुष. अनुष आता पण हेल्प करायची आहे व्हिडिओ काढायला.
हो, मी व्हिडिओ काढला तुझ्या, टेन्शन घेऊ नको, एकदम परफेक्ट शॉट येतील आता.
आता वाजले आहेत सव्वा बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी जात आहोत. सर्व गेलेले आहेत, मी आहे, हार्दिक आहे, निनाद आहे, समीर आहे आणि अमोल पण आला आहे. तर आजची व्हिडिओ व्हिडिओ काय एवढी म्हणजे खास नसेल, कारण की आम्ही फक्त मूर्तीच्या कारखान्यात गेलेलो, नंतर तुम्हाला दाखवलं आमचा मंडप बांधताना अजून काम बाकी आहे, ते उद्या कंप्लीट होईल आणि अजून खूप काम बाकी आहे. ह्याच्या आधी अगोदर तुम्ही मुलं बघितलीच असतील आमच्या मंडळाची, तर ते सर्व उद्यापासून मेहनतीला लागतील, मंडप बांधून होईल तेव्हा. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की आमच्या उमरोळी गावात अकरा ते बारा मंडळ आहेत आणि ते पण आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ते आम्ही प्रतीक शेलके फोटोग्राफीसोबत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर होप करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.